या गावात तुमच्या पोरं आली या गावात. पोरं आली या गावात तुमच्या पोरं आली या गावात. हाय, जनजागरणाची पोरं आली या गावात.
जनजागरणाची पोरं आली या गावात.
जनजागरणाची पोरं आली या गावात. हो रे हो. रंगमंचाला आणि कलादेवतेला विनम्र अभिवादन करून आम्ही संजीवनी कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय कोपरगाव सविनय सादर करत आहोत पथनाट्य.
होय होय, पथनाट्य. अहो, तेवढा कचरा टाकून यावं बाहेर.
हो हो हो, टाकतो, थांब. तुला तर काय फेकू शकणार नाही, कचराच फेकून येतो.
अरे यार, बॉसनी आज बेकार ताण दिला. चला, पाणी तरी पितो. पाणी पण संपलं. घरी नेऊ तरी काय करू? जाऊ द्या.
मैं तो रस्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, मुझे मिर्ची लगी तो मैं क्या करूं?
मैं तो हूँ पागल, मैं तो हूँ पागल, कर कोई हलचल. फू, जाने दे, जाने दे.
चला, आपण कॉलेजला जाऊया.
ए, तुला माहिती का आज काय झालं?
ते जाऊ दे, धर चॉकलेट खा.
मला नाही खायचं, तूच खा. ए, काय ग, तुला इथं कचरा पेटी दिसली नाही का? नाहीतर बॅगेत तरी ठेवायचंस ना कागद.
त्याला काय झालं? अख्खा गाव इथं आणून टाकतं. मी एकटीने टाकलं की तर ढीग होणार आहे.
बर बाई, तुझंच खरं. समजावण्यात काय अर्थ नाही तुला. चल आता इथून.
अगं ए बया बया, साऱ्या लोकांना तर माझंच दार दिसतंय कचरा टाकायला. लोकांना तर काही समजतच नाही, नुसतं लोकांच्या दारापुढं कचरा आणून टाकले. मरू दे, माझं तरी कुठं स्वतःच आहे, जातील लोक घेऊन.
बाई बाई बाई, काय करावं या लोकांना? ह्या नगरपालिकेच्या आम्ही बाया, यांना वाटतं नुसतं हे काम आमचंच आहे. शहरातील लोकांना झालंय तरी काय, जिथं बघावं तिथं नुसता कचरा टाकून देतात, जशी सगळी जबाबदारी आमचीच.
बघितलं मंडळी, ही खरी आपली सध्याची देशाची परिस्थिती. जो तो केवळ कचरा करतोय, पण कचरा उचलणं ही आपली देखील जबाबदारी आहे, हेच आपण कुठेतरी विसरत चाललो आहे मंडळी. आपण स्वतःहून आपल्या कचऱ्याची जबाबदारी स्वतः पार पाडली पाहिजे, यातच आपलं भवितव्य आहे मंडळी.
मैं तो रस्ते से जा रही थी, मैं तो भेलपुरी खा रही थी. अरे, भेलपुरी तर संपली.
प्रधानजी.
बोला महाराज.
चला, राज्यात एक फेरफटका मारून येऊ.
होय महाराज, आपली आज्ञा सर आखोपर.
चला तर मग. प्रधानजी.
बोलावे महाराज.
आपल्या राज्यात हा दुर्गंध कसला?
आपल्या राज्यात काहीतरी कुजलंय वाटतं महाराज.
अरे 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 अरे, ए बाई, कोण तू? तुला माहित आहे कोणाचा रस्ता अडवलाय तू?
मीच ती.
कोण?
मी सगळीकडे विनाश पसरवून जाणार, आरोग्य धोक्यात आणणार, पर्यावरणावर आणि समाजावर दुष्परिणाम करणार.
शिपाई.
महाराज.
अगं हो हो हो, पण तुझे नाव काय, तुझा पत्ता काय?
मी माझं नाव आहे समस्या, समस्या कचरा व्यवस्थापनाची. आणि माझा पत्ता तुम्ही सगळे जिथं टाकाल तिथं.
ही विनाशाची भाषा आमच्या राज्यात शोभत नाही. आम्ही तुला समूळ नष्ट करू.
कोणाची हिंमत झाली मला आतापर्यंत समूळ नष्ट करायची? खूप आले तुम्हाला समूळ नष्ट करणारे. इकडून नेतात आणि तिकडे टाकतात. कोणाची हिंमत नाही झाली माझ्या केसाला धक्का लावायची आजपर्यंत.
आम्ही तुला समूळ नष्ट करू. प्रधानजी.
होय महाराज.
या समस्येवर तोडगा निघालाच पाहिजे.
कचरा.
मेरा चैन वैन सब उजड़ा, जालिम नजर हटा दे, बर्बाद होगी ये दुनिया और मेरे शहर वाले, मेरी समस्या ना छूटे तू जा रे, कचरा रे कचरा रे, क्यों तूने किया कचरा रे, कचरा रे कचरा रे, क्यों तूने किया कचरा रे.
महाराज, या कचरा व्यवस्थापनाच्या समस्येवरती जनजागृती ही झालीच पाहिजे.
होय होय, झालीच पाहिजे.
कचरा कचरा कचरा, कोणता कचरा, कुठला कचरा आणि कोणी केला तो कचरा?
काय कोणी केला कचरा? कुणी केला कचरा म्हणजे कचरा करणारे आपणच. आणि कचऱ्याचे प्रकार म्हटलास तर जैविक कचरा, कागदे, काचा, प्लास्टिक आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे आपल्या डोक्यातील कचरा.
कोणता?
अरे हो हो हो, केव्हाच चाललंय कचरा कचरा. ठीक आहे, आम्ही तयार आहोत या व्यवस्थापनासाठी, पण शून्य कचरा व्यवस्थापन म्हणजे हे तर सांगा आधी काय.
अहो मंडळी, शून्य कचरा व्यवस्थापन समजून घ्यायचं असेल तर आपल्याला कचऱ्याच्या काळात जावं लागेल. जेव्हा एका माणसाने एखाद्या वस्तूचा उपभोग घेतला आणि त्याचं व्यवस्थापन दुसऱ्याला करायला लावलं, तिथूनच कचऱ्याची सुरुवात झाली. तोच आपण कचऱ्याचा जन्मदिवस म्हणून साजरा करतो. तो क्षण आणि तोच दिवस आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
होय होय, हाच तो क्षण, हाच तो दिवस.
चला तर मंडळी, जाणून घेऊया कचरा व्यवस्थापनाचे उपाय.
योजना.
पहिला कचरा कागद आणि काचा. कागद फेकून न देता तो रद्दीत टाकला तर त्याचा प्रश्न तिथे सुटतो. राहिला विषय काचेचा, तर ती पूर्ण रिसायकलेबल आहे, त्याचा पुनर्वापर होणं फार गरजेचं आहे.
दुसरा कचरा म्हणजे जैविक कचरा. जैविक कचरा म्हणजे आपण घरातले जे अन्न खराब झालेले अन्न किंवा शिळे पदार्थ आहे त्यामधील कचरा, त्याचाही आपण व्यवस्थापन करू शकतो.
निसर्ग त्याची माती करेलच, पण निसर्ग आपली माती करण्याआधी आपल्याला त्याचे व्यवस्थापन करणे गरजेचे आहे व त्याचे खतात रूपांतर करून त्याचा बायोगॅसमध्ये उपयोग करून आपल्याला त्याचे एक इंधन म्हणून साधन उपलब्ध होणार आहे.
तिसरा कचरा ई कचरा. ई कचरा म्हणजेच इलेक्ट्रॉनिक कचरा. इलेक्ट्रॉनिक कचरा म्हणजे सर्वांचा राजा. इलेक्ट्रॉनिक कचरा म्हणजे नव्या युगाचा नवा कचरा. या सगळ्यात जास्त कर्करोगाचे प्रमाण यामुळेच वाढते.
होय होय मंडळी, हाच तो यांत्रिकीकरणाचा कचरा म्हणजेच इलेक्ट्रॉनिक कचरा. ज्याप्रमाणे आपण एखादी इलेक्ट्रॉनिक वस्तू विकत आणतो, ही वस्तू बंद पडल्यावर तिचे आपण व्यवस्थित रूपांतर कचरा व्यवस्थापन करू शकत नाही. तर मंडळी, आपण ही वस्तू बंद पडल्यानंतर ज्या दुकानातून खरेदी केली त्याच दुकानात परत करून ती रिपेअर करून किंवा तीच वस्तू त्या दुकानात रिपेअर करून गरीबाला एखाद्या कमी किमतीत विकून देखील तिचे व्यवस्थापन करू शकतो मंडळी. आणि यासाठी आपण सरकारचे